रवंदे येथील रहिवाशी असलेले व सध्या शहाजापूर गौतम पब्लिक स्कूल जवळ समर्थनगर कोळपेवाडी येथे वास्तव्यास असलेल्या श्री तानाजी रावजी व नेपाळ सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने गांधी स्पीच फाउंडेशन डॉक्टरेट पुरस्कार, पुरस्कार मिळाला महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं विशेष म्हणजे संस्थेच्या वतीनं देण्यात आलेल्या मानाचा असा नाशिक लोकशाही न्यूज चॅनलचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापक पदावर नियुक्ती करण्यात आल्यामुळे त्यांचा रवंदे येथे थोर कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री निवृत्ती महाराज ठाणगावकर यांच्या हस्ते शाल देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला यावेळी महाराज यांच्याबरोबर महाराष्ट्राचे गायक म्हणून ओळखले जाणारे स्वरसम्राट हरिभक्त पारायण श्री गोकुळ महाराज होंडे तसेच हरिभक्त पारायण श्री नाना महाराज ठोंबरे यांच्या उपस्थितीत रवंदे येथील ग्रामस्थांच्या उपस्थितीत शाल देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक